विद्यमान आमदार आहेत त्यांच्या गोळीबाराचा आवाज जो आहे तो आमच्या कानात घुमतोय अजून. त्याला त्यांनी चांगलं उत्तर दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत.
bhor शहरातील जनतेचा कल जाणून घेण्यासाठी आपण येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. काका नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं आणि कोणत्या प्रभागात राहता तुम्ही?
माझं नाव आसिफ मनेर. माझं प्रभाग क्रमांक 4 मध्ये मतदान आहे.
काय वाटतंय आता चालू असलेल्या निवडणुकीमध्ये कोणाचा कल जास्त वाटतंय तुम्हाला?
आत्ता जे आहेत ते आमचे माननीय कार्यसम्राट आमदार संग्रामदादा थोपटे यांचे जे कार्य आहेत आणि यांची जे विकास कामे आहेत त्याच्यामुळे जो आहे तो कल जो आहे जनतेचा जास्त जो आहे तो भाजपकडे आहे, कमळाकडं. तर 20च्या 20 सीटं ही नगरसेवकांची भाजपची निवडून येतील, कारण त्याला कारण आहे आमदार कार्यसम्राट आमदार संग्रामदादा थोपटे आणि नगराध्यक्षपदासाठी संजय जगताप हा स्वच्छ आणि निस्वार्थी चेहरा आणि जनतेचे जे प्रश्न सोडवणारा चेहरा आहे, त्यामुळे ते निवडून येतील अशी 100% खात्री आहे.
आता काही दिवसापूर्वी एक भाषण झालं विद्यमान आमदार शंकर मांडेकरांचं, तर त्यांनी असा आरोप केले होते की तुम्ही मटका किंग, दारू विकणाऱ्या उमेदवारांना उमेदवारी दिली आहे, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्याबद्दल काल आमच्या आमदार साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या गोळीबाराचा आवाज जो आहे तो आमच्या कानात घुमतोय अजून, त्याला त्यांनी चांगलं उत्तर दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत.
काय? आता काय किती नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून येतील आणि किती नगरसेवक भाजपचे निवडून येतील?
नाही, आम्हाला अशी खात्री आहे की 20चे 20 नगरसेवक हे भाजपचे निवडून येतील.
तर नाना आवारेंनी सांगितलं की आम्ही bhor शहराचं बारामती केल्याशिवाय राहणार नाही. तर
आता ते जो तो पक्ष आहे ते आपली बाजू मांडणार, परंतु जे कार्यसम्राट आमदार आहेत, आमचे जे आमदार आहेत त्यांच्या मागे आम्ही सगळेजण आहोत, bhorची जनता आहे. आता ज्याचा त्याचा पक्ष जो तो आपला आपला प्रचार करणार, आपले आपले विकास कामाचे मुद्दे मांडणार, परंतु आमचा कल जो आहे आमदार संग्रामदादांकडे आहे.